दिल्लीमध्ये दिल्ली काय बदल दिसत आगामी काही दिवसामध्ये आमची हो अपेक्षा आहे दिल्ली मधलं प्रदूषण कमी व्हावं आम्ही आता जाणार बजेट केंद्रीय मंत्री होणार अशी चर्चा चर्चा चालूच असते कोंडाण्याचं आधी जिल्हा परिषदचं बोलूया आता नंतर कोंडाण्याचं मग आता व्हायलाच पाहिजे ना आधी पहिला आपल्याला जिल्हा परिषद एकत्र म्हणून कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे जिल्हा परिषद हे खूप महत्वाचं इलेक्शन आहे कारण ग्रामीण भागातला सगळा विकास जिल्हा परिषद मध्ये होतो पुण्याची जिल्हा परिषद ही फक्त राज्यात नाही देशात अतिशय उत्तम काम करणारी एक जिल्हा परिषद आहे आणि त्याच्यावर जबाबदार लोकांनीच निवडून व्हावं आणि ज्यांना खूप चांगला अनुभव राहिलेला आहे अशा लोकांनी निवडून जाऊन ह्या जिल्ह्याची आण भान आणि शान जपावी आणि एक चांगला जिल्हा जो खूप प्रोग्रेसिव्ह आहे त्याची जी इतके वर्ष चांगलं काम झालंय त्याच्यात सातत्य ठेवून जिल्हा पुढे नेमकं

पवारांना जवळ आणण्यासाठी प्रयत्न केले अशी चर्चा आहे आहे क्रेडिट का ठीक तुम्हाला वाटेल एकत्रास दादा म्हणाले राजकीय दृष्ट्या एकत्रच आहे मग दादा जर म्हणले तर माहितीये तुम्हाला इंदुगी। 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 चलो यार सबको आत्मचिंतन सब करना पड़ेगा जो रिजल्ट आया हुआ है हमें सबको आश्चर्य लगा ये देख के आ, हम सबको आत्मचिंतन करना पड़ेगा नहीं हर एग्जाम को पास होने के लिए जाता है ना सुबह तो आपने दिया ना हमारे वरिष्ठ नेता शशिकांत जी का स्टेटमेंट आपने सुना है ना तो वही है थैंक यू चर्चा सका ती चर् एक महानगर पालिक राष्ट्रवादी खूब मोटा फटका बसला काय आत्मचिंतन करा लोकशाही आहे मध्ये जो काही रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला मिलन होईल आता त्याची चर्चा चालू आहे बघूया बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही बारा जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय अध्यक्षांनी सांगितलंय का आपली आता दादा आणि तुमची तब्बल वीस मिनिट आपली बंद दार काय चर्चा झाली आहे समोरच नसते का केली जे मानव होती भारतीय जनता पार्टी सरकार लक्ष म्हणाले की काँग्रेस आणि ठाकरे कशी निवडणूक आधी एकत्र आलं असतं तर